राष्ट्रसंत कैकाडी महाराज यांच्या चौकाची अज्ञाताकडून तोडफोड, जनप्रहार संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन उभे करण्यात येणार. विजय गायकवाड. बीड शहरालगत असलेल्या वासनवाडी परिसरातील राष्ट्रसंत कैकाडी महाराज यांच्या चौकाचे अज्ञाताकडून दोन दिवसापूर्वी तोडफोड करण्यात आली आहे. या तोडफोडीचा निषेध व्यक्त करत जर लवकरात लवकर प्रशासकीय कारवाई झाली नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा जनप्रहार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजय गायकवाड यांनी दिला आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगाल, काय प्रकार घडलाय कैकाडी महाराज चौक येथे?
प्रथम मी या घटनेचा निषेध व्यक्त करतो. बीड शहरानजदीक जिरेवाडी परिसरामध्ये कैकाडी महाराज यांचा चौक आहे. येथील काही समाजकंटकांनी तोडफोड केलेली आहे. तिथले पाईप वगैरे तोडलेले आहेत. तर या चौक तोडल्याच्या निषेधात मी त्यांचा निषेध करीत आहे. मी हे एक दोन दिवसापूर्वी झालेलं आहे.
कधी तोडला ही माहिती तुम्हाला कळाली?
आम्ही आता आम्हाला कळलं, बाहेरून बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी फोन केले, असं असं झालेलं आहे. तिथे जाऊन पाहिलं ते आम्हाला असं कळलं की इथं चौक तोडला गेलेला आहे.
पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका म्हणजे ज्यांनी काही ह्या प्रकार घडून आणलेला आहे त्यांना योग्य ते त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी ही आमची मागणी आहे. ते समाजाच्या भावना खूप दुखावलेल्या गेलेल्या आहेत.
नाव सांगा.
माझं नाव विजय सखाराम गायकवाड, जनप्रहार सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष.